पुढची बातमी आहे प्रामाणिक रिक्षा चालकाची. मावळ तालुक्यातील देहूरोडमध्ये काल एका रिक्षा चालकाचा प्रामाणिकपणा समोर आला आहे. एका प्रवासी महिलेची बॅग रिक्षात राहिल्याने त्यांनी ती पुन्हा त्या महिलेला सोपवलेली आहे. प्रवासी महिलेच्या बॅगेत होते तब्बल साडेतीन लाख रुपयांचे सोने. घटना ही देहूरोडची. एक महिला एका रिक्षात काल रात्री साडेआठच्या सुमारास देहूरोडमधून रेल्वे स्टेशनच्या दिशेने जाण्यासाठी निघाली होती. रिक्षामध्ये बसताना महिलेकडे चार पिशव्या होत्या, परंतु रिक्षातून उतरताना एक बॅग रिक्षातच विसरून गेली. थोडे पुढे गेल्यावर या महिलेच्या लक्षात आले की एक बॅग रिक्षातच राहिलेली आहे आणि त्यात सर्व दागिने आहे. हे लक्षात येताच ही महिला प्रचंड घाबरली. मग या महिलेने रिक्षा स्टँडवरती रिक्षा चालकांना याबाबत सांगितले. रिक्षा चालक आणि स्थानिक नागरिकांनी या रिक्षावाल्याचा शोध सुरू केला, परंतु रिक्षा चालक तेथून निघून गेला होता. महिलेला तेथील एका युवकाने त्याच्या बाईकवर बसून जवळपास शोध काढला, परंतु रिक्षा चालक मिळाला नाही. या सगळ्या घटनाक्रमात या महिलेला अक्षरशः रडू कोसळले. तर दुसरीकडे सदरचा रिक्षा चालक या महिलेला सोडून गेल्यावर त्याला अजून एक प्रवाशाने हात दाखवला. रिक्षा चालक भाडे घेण्यासाठी थांबला, परंतु मागे पाहताच त्याच्या लक्षात आले की पहिल्या महिला प्रवाशाची एक बॅग रिक्षातच विसरली आहे. रिक्षा चालक तातडीने मग महिलेच्या सोडलेल्या ठिकाणी गेला. तिथे या ठिकाणी मोठी गर्दी जमा झाली होती. याच ठिकाणी रिक्षा चालकाला ती महिला तेथे उभी असलेली दिसली आणि मग लगेचच रिक्षा चालकाने या महिलेची बॅग तिला परत केली. आपली हरवलेली बॅग पाहताच या महिलेला खूप आनंद झाला. या महिलेने रिक्षा चालकाचे आभारही मानले. रिक्षा चालकाची ही इमानदारी पाहून तेथील सर्व नागरिकांनी रिक्षा चालकाचे आभारही मानले. या प्रामाणिक रिक्षा चालकाचं नाव आहे वसीम शेख, तर या महिलेचं नाव आहे वैशाली भेगडे. या इमानदार रिक्षा चालकाचे कार्य नक्कीच कौतुकास्पद आहे.
वहाँ पर भाड़ा छोड़ने के बाद वापस यू टर्न करके आ रहा था एम टी, तो वो लेडीज़ मिले मुझे रास्ते में, तो उनको बिठा के यहाँ रोड सवाना के पास छोड़ा उनको। तो उनके पास दो तीन पर्स था, तो वो गड़बड़ में दो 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 पर्स ले लिए और एक पर्स इसमें ही भूल के चले गए। उसके बाद मुझे गांधीनगर का एक भाड़ा लगा, मैं उधर गया भाड़ा लेके। फिर उधर से आने के बाद इधर बाजार में का एक भाड़ा लग गया गांधीनगर से। वहाँ एक भाड़ा छोड़ने के बाद वो उनका कोई रिलेटिव था लड़का, वो वो मिला, वो बता रहा था ऐसा ऐसा एक पर्स भूल गया है रिक्शा में। तो मैं पूछा वो कौन थे, तो किधर से बैठे थे, तो वो बोला वो शिंदे पेट्रोल पंप के पास से बैठे थे। तो मैं बोला मेरे ही गाड़ी में थे वो।
हम्म.
तो उन्होंने बोला कि पर्स रह गया। मैं बोला हाँ एक पर्स रह गया था, लेकिन मेरे को लगा दूसरे का है वो, इसके लिए मैं दूसरे के पास दिया है।
हम्म.
तो मैं उसका घर पता है मुझे। मैं उधर जाने के बाद उसके घर से वो पर्स लेके वो लड़के के पास दिया। पर्स के अंदर उनका कुछ पैसा और सोना भी था।
सोना कुछ तो भी दो तीन लाख रुपए का था, ऐसा बोल रहे थे वो. मुझे बहुत अच्छा फील हुआ कि उनको उनका चीज़ वापस मिल गया और उनको एक खुशी हो गई अच्छी.
पोलीस मित्र सहयोग पारसी चाल वंदा रोड.
हा बॅग मिळाली आणि त्या रिक्षावाल्या भाऊंनी आणून दिली परत बॅग. अगदी अर्ध्या अर्ध्या तासामध्ये माझी बॅग मला मिळाली आणि खरंच खूप सगळ्यांनी सहकार्य केलं मला इथे सगळे रिक्षा स्टँडवाले खरंच सगळ्यांनी म्हणजे चालले होते, पण ही रिक्षा इथं रिक्षा स्टँडवरती आली म्हणून मी तिथंच उतरले.
हां.
मग त्या दादांना म्हटलं मला प्लीज तिथं उतरवा, कारण मला पलीकडे जायचं रिक्षा स्टँडला. बस एवढंच.
मग तुम्ही ही बॅग रिक्षामध्ये विसरले का?
मी स्वतः विसरले, कारण पैसे उतराय माझ्या तीन बॅग होत्या, साहजिकच एखादी विसरून गेली असेल माझ्याकडनं, मी मान्य करते, पण ती लगेच भेटली हेही मान्य झालं मला.
नाही, मग तुम्हाला जास्त मदत कोणी केली?
सगळे रिक्षा स्टँडवाल्यांनी केली, सगळ्यांनी केली मदत.